बाईला न्यायाला.
काळूबाईला न्यायाला, काळूबाईला न्यायाला.
काळूबाईला न्यायाला, काळूबाईला न्यायाला. काळूबाईला न्यायाला.
सांग
सांग बरं.
अग एक वीरा माझी निघाली पाण्याला, अगं डोई हांडा पदर कमरेला. एक वीरा माझी निघाली पाण्याला, डोईवर हांडा पदर
एकवीरा माझी निघाली पाण्याला, डोईवर हांडा पदर कमरेला. एकवीरा माझी निघाली पाण्याला, डोईवर हांडा पदर कमरेला.
वीरा माझी निघाली पाण्याला, डोईवर हांडा पदर कमरेला. एक वीरा माझी निघाली पाण्याला, डोईवर हांडा पदर कमरेला.
एकवीरा माझी निघाली पाण्याला, डोईवर हांडा पदर कमरेला. एकवीरा माझी निघाली पाण्याला, डोईवर हांडा पदर कमरेला.
ए लिंबा नारळाचं ताट एका विरेची पाते वाटे,
लिंबनारळाचं ताट एक विराची पाहते वाट.
नारळाचं ताट एका विरेची पाते वाट.
लिंबनारळाचं ताट एक विराची पाहते वाट.
एक हिरा माझी निघाली पाण्याला, डोईवर हांडाने पदर कमरेला. अगं एक वीरा माझी निघाली पाण्याला.
हो.
आये एकविरा माते के दे यांच्या गावच्या गावदेवीला आमंत्रण.
आवर. ओय. मग
कारी लाग गाडा कारी लाग गावदेवी तुझा गाडा कारी लाग.
अगं गाडा हंकारीला गावात गाडा हंकारीला.
ए गाडा कारी लाग गावदेवी गाडा कारी लाग.
गाडा हंकारीला गावात गाडा हंकारीला.
गाडा करीला गावदेवी गाडा हंकारीला.
ए अगं गाडा गावदेवी तुझा पोत राजा लाग, पोत राजा लाग, गावदेवी तुझा पोत राजा लाग.
पोत राजा लाग. ए पोत राजा लाग गावदेवी तुझा पोत राजा लाग, पोत राजा लाग गावदेवी तुझा पोत राजा लाग.
अगं पोत राजा लाग, गावदेवी तुझा पोत राजा लाग, पोत राजा लाग, गावदेवी तुझा पोत राजा.
ओ पोत राजा लाग गावदेवी तुझा पोत राजा लाग, पोत राजा लाग गावदेवी तुझा पोत राजा लाग.
हा.
हॅलो
अगं पोत राजा आला गावात, पोत राजा आला,
पोत राजा आला गावदेवी पोत राजा आला.
पोत राजा आला गावात, पोत राजा आला.
पोत राजा आला गावदेवी पोत राजा आला.
ए अगं गाडा अंधारी लाग, गावदेवी तुझा गाडा अंधारी लाग, गाडा अंधारी लाग, गावदेवी तुझा गाडा अंधारी लाग.
ओ गाडा अंकारी लाग गावदेवी तुझा गाडा अंकारी लाग, गाडा अंकारी लाग गावदेवी तुझा गाडा अंकारी लाग.
अगं गाडा अंधारी लाग, गावदेवी तुझा गाडा अंधारी लाग, गाडा अंधारी लाग, गावदेवी तुझा गाव.
हॅलो, बघा कोण आलं, नावाची ओळख द्या. ओळख द्या गावाची, कोण आलं कोण गेलं.
आई गावाची गावदेवी भवानी.
गावाची गावदेवी भवानी. बघा बरं कुठं बसले. किती वर्ष खेळता? दे.
काय चुकलंय का या कुळानं केलेले सेवा आज? हे कुळानं आज मानपान तुमचा सोन्यासारखा एकवीस नैवेद्य तुम्हाला मानपान दिलंय, काय चुकलंय का यांचं?
बोल भवानी माते की.
जय.
आडी अडचणीला धावाल का असंच नुसतं खेळत राहाल? मग कुठं काय कमी पडलं हे कुळ? एवढे वर्ष तुम्हाला झोप कशी लागलाय मावले? साडे शृंगाराचा मान केला, परिपूर्ण केलेल्या मानाला तुम्हाला आनंद आहे का नाही? काय पाहिजे का तुम्हाला अजून? दे गजर.
आग शोरा लगाव देवीचा गाडा दे गाडा ग, हळू जशी दारे वडा. शोरा लगाव देवीचा गाडा दे गाडा ग, हळू जशी दारे वडा.
देवीचा गाडा ग गाडा ग हळूवेसीत दारवडा. चोरा लगाव देवीचा गाडा ग गाडा ग हळूवेसीत दारवडा.
शोरा लगाव देवीचा गाडा दे गाडा ग, हळू जशी दारे वडा. शोरा लगाव देवीचा गाडा दे गाडा ग, हळू जशी दारे वडा.
चोरा लगाव देवीचा गाडा ग गाडा ग हळूवेसीत दारवडा. चोरा लगाव देवीचा गाडा ग गाडा ग हळूवेसीत दारवडा.
हा आग सोनारानं दिलायला सोन्याचा खडा, आग तांबुळ्यानं दिलायला पानाचा.
तांबुळ्यानं दिला आईला पानाचा विडा. तांबुळ्यानं दिला आईला पानाचा विडा.
आग सोनारानं दिलायला सोन्याचा खडा, आग तांबुळ्यानं दिलायला पानाचा.
तांबुळ्यानं दिला आईला पानाचा विडा. तांबुळ्यानं दिला आईला पानाचा.
आग शोरा लगाव देवीचा गाडा गाडा ग, हलू देशीचा दारे वडा. शोरा लगाव देवीचा गाडा गाडा ग, हलू देशीचा दारे.
चोरा लगाव देवीचा गाडा गाडा ग हळूवेसीत दारवडा. चोरा लगाव देवीचा गाडा ग
बाग सुतारान दिलाईला लाकडाचा गाडा, बागान दिलाईच्या गाड्याला,
मागान दिला गाईचा गाड्याला नाडा, मागान दिला गाईचा गाड्याला नाडा,
मागान दिलाईच्या गाड्याला नाडा, बागान दिलाईच्या गाड्याला
मागान दिला गाईचा गाड्याला नाडा, मागान दिला गाईचा गाड्याला नाडा.
आग शोरा लगाव देवीचा गाडा न गाडा ग, हळू येते दारे वडा, शोरा लगाव देवीचा गाडा न गाडा ग, हळू येते दारे वडा.
शोराला गावदेवीचा गाडा नाडा ग, हळूवेशीत दारेवाडा. शोराला गावदेवीचा गाडा गाडा ग, हळूवेशीत
हॅलो हॅलो, बोला. आनंदी आहे का नाराज आहात? आनंदी आहे का नाराज आहात? पाच जणी आरती करा. पाच जणी सुवासनी या.
चला पाच जणी कुटुंबातल्या पाच बाया उठा आणि हे वारा आलं त्याला आरती करा. हाय सोर द्या. हाय हा अगं आरती करा, या नवस फेडायला ग आल्या गाईने.
दानकर परिवारामधल्या पाच सवासनी,
दादा अगं आरती करा, या नवस फेडायला
हो आल्या गाईन.
दानकर परिवारामधल्या पाच सवासनी, इथं पन्नास बाय शंभर आहेत. तुम्हाला पाच सवासनी येत आहे तर बाहेरच्या बोलावं लागतील.
तिघी जणी आल्या. हाय अगं आरती करा, या नवस फेडायला ग आल्या गाईने.
दोन.
अगं ठाण डोंगरी ग मांडले माझ्या गगाव देवीने, ठाण डोंगरी मांडले माझ्या गगाव देवीने.
डोंगरी ग मांडले माझ्या गावात येवीन, ठाण डोंगरी ग मांडले माझ्या गावात येवीन.
अगं आरती करा, या नवस फेडायला आल्या गाईने, आरती करा या नवस.
पुन्हा रे मारू.
बाळली कुणाला रे बालुबा, बाळली कुणाला, बाळली कुणाला रे बालुबा. बाळली कुणाला रे बालुबा, बाळली कुणाला, बाळली कुणाला रे बालुबा. देवाच्या मोहनी देवाच्या आवडी रे बालुबा, देवाच्या मोहनी देवाच्या आवडी रे बालुबा. देवाच्या मोहनी देवाच्या आवडी रे बालुबा, देवाच्या मोहनी देवाच्या आवडी रे बालुबा. मेंढ्याच्या परवडी मेंढ्याच्या परवडी रे बालुबा, मेंढ्याच्या परवडी मेंढ्याच्या परवडी रे बालुबा. परवडी मेंढ्याच्या परवडी रे बालुबा, मेंढ्याच्या परवडी मेंढ्याच्या परवडी रे बालुबा.
परवडी मेंढ्याच्या परवडी रे मालवा, परवडी मेंढ्याच्या परवडी रे मालवा.
घातला मंजेरी घातला मंजेरी रे बालुबा, तुम्हाला घातला मंजेरी घातला मंजेरी रे बालुबा.
घातलं मंजरी घातलं मंजरी रे मालवा. तू चाल रे चाल खंडेराया ग, तू चाल रे चाल खंडेराया ग. तू यावर याव खेळायला ग, तू यावर याव खेळायला ग. हा तू यावर याव खेळायला ग, तू यावर याव खेळायला ग. तुझा आनंद आनंद भांडला ग, तुझा आनंद आनंद भांडला ग. ए तू चाल रे चाल खंडेराया ग, तू चाल रे चाल खंडेराया ग. ए तू चाल रे चाल खंडेराया ग, तू चाल रे चाल खंडेराया ग. तुझं सुमरान सुमरान भांडले, तुझं सुमरान सुमरान भांडले.
मांडल मांडल.
बोला, कोण आलं बरं? मग आले तुम्ही समजत नाही कसं? चला द्या गजर, होईल ओळख. चला द्या गजर.
अरे खंडेराव पावना दर्या आनंद मोठा, खंडेराव पावना दर्या आनंद मोठा.
आ खंडेराव पावना दर्यानंद मोठा, खंडेराव पावना दर्यानंद मोठा.
ए खंडेराव पावना दर्या आनंद मोठा, खंडेराव पावना दर्या आनंद मोठा.
खंडेराव पावना दर्यानंद मोठा, खंडेराव पावना दर्यानंद मोठा.
ए बांधा बांधना याला.
तुला कसं मी वळखावे?
ए कसं वळखावं देवा तुला, कसं वळखावं, कसं वळखावं देवा तुला, कसं वळखावं.
अरे कसं वळखावं देवा तुला, कसं मी वळखावं, कसं वळखावं देवा तुला, कसं मी वळखावं.
ए कसं वळखावं देवा तुला, कसं मी वळखावं, कसं वळखावं माझे तुला, कसं मी वळखावं.
हा आग्या तो वेताळा नाव मागे लपून बसावं, येतो वेताळा नाव मागे लपून बसावं. आन कसं वळखावं देवा तुला, कसं वळखावं, कसं वळखावं देवा तुला, कसं मी वळखावं. कसं वळखावं देवा तुला, कसं मी वळखावं, कसं वळखावं देवा तुला, कसं मी वळखावं.
पोडा पोडा ना याला दर्याला गोटा.
फोडा फोडा ना याला नारळ गोटा, फोडा फोडा ना याला नारळ गोटा.
ए खंडेराव पावना आनंद मोठा, खंडेराव पावना दर्या आनंद मोठा.
खंडेराव पावना दर्यानंद मोठा, खंडेराव पावना दर्यानंद मोठा,
ए खंडेराव पावना दर्या आनंद मोठा, खंडेराव पावना दर्या आनंद मोठा.
खंडेराव पावना दर्यानंद मोठा, खंडेराव पावना दर्यानंद मोठा.
अरे दम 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 करतो या सगळ्या जगात, दम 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 करतो या सगळ्या जगात,
दम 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 करतो याच्याकडे सगळं दम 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 करतो,
दम दम करतो या सगळ्या जगात, दम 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 करतो या सगळ्या जगात.
दम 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 करतो याच्याकडे सगळं दम दम करतो,
पावना आहे, गजानन मोठा गजरा पावना, गजानन मोठा.
गजरा पावना गजानन मोठा, गजरा पावना गजानन.
हो.
आधी ठेवायचा देव, आधी ठेवायचा. उचललेला देव आधी खाली ठेवा, उचललेला देव खाली ठेवा. सर का सर का तिकडं. आधी ओळख द्या, नाव सांगा, कोण आलं, आलं कोण आपण, आपण आलं कोण? आधी नावाची ओळख द्यायची, मग देव उचलायचा. ओळख द्या नावाची.